मोहा तालुका कळंब येथील मते कुटुंबियांचं धमक्यांच्या त्रासाला कंटाळून 26 जानेवारीपासून धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू.
बाबूशा मते, राहणार मोहा. आमच्या शेजारी ती घर बांधकाम करून राहिलेत. स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता, त्या रोडवर राहून अतिक्रमण करून राहिलेत. शिल्लक राहिलेल्या जागेवरून आम्हाला येऊ जाऊ देत नाही. सारख्या धमक्या देतात, हानमार करू म्हणतात, हातपाय तोडूची भाषा सारखीच आहे. 8-15 दिवसाला रोज रोज उठून तीच आहे. शिवेगाळ करते, दारू पिऊन शिवेगाळ करतात आणि म्हणते तुमचे हातपाय तोडून टाकू, तुमचं एकच घर आहे, पूर्ण तुम्हाला खलास करून टाकू, असं सारखं सारखं भाषा बोलतात आम्हाला.
तुम्ही या तक्रारीविषयी कुठं
चौकड माहिती दिली, कळंबला दिले, शिवाला दिले, सगळ्यांना दिले. कोण काय करीत नाही, कोण त्यांना विचारपूस सुद्धा करत नाही.
कधी किती वर्षापासून आहे मागणी तुमची?
4 वर्षापासून आहे.
मग अजूनपर्यंत तुम्हाला न्याय भेटला नाही, मग तुम्ही शेवटी उपोषणाचा पर्याय वापरला आहे. आता उपोषण केल्यानंतरही न्याय नाही भेटल्यास पुढचं पाऊल काय आहे तुमचं?
पुढचं पुढं जायचं. जोपर्यंत भेटत नाही, न्याय भेटत नाही पर्यंत तोपर्यंत उठणारच नाही.
आपण आज 26 जानेवारीपासून उपोषणाला बसलात, काय नेमका उपोषणाचा उद्देश काय?
मोहा ग्रामपंचायत लगत असणारा दलित स्मशानभूमी खामसवाडी रस्ता अजित भीमराव मडके, रणजित भीमराव मडके आणि भीमराव निवृत्ती मडके यांनी अतिक्रमण करून घर बांधून अडवलेला आहे. उर्वरित जो रस्ता आहे तो देखील त्यांनी अडवलेला आहे. तिथून येण्या जाण्यासाठी मनाई करतायत. दरवेळेस हानमारी करण्याची भाषा, तिथून येण्या जाण्यासाठी मज्जाव करतात. कुणालाही तिथून येऊ देऊ जात नाही. प्रत्येक वेळेला धमक्या देतात. प्रत्येक वेळेला आम्ही अर्ज दिले तरी त्याचं काहीच त्याच्यावर कार्यवाही झालेली नाही. जोपर्यंत कार्यवाही होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
दलित स्मशानभूमीकडे जाण्याचा रस्ता आहे, आपण तो दलित समाजानं काय याच्याकडे काय निवेदन वगैरे दिलं का नाही काय?
त्यांनी दिले का नाही माहीत नाही, आम्ही तर दिलेलं आहे.
मग तुम्हाला काय अडचण आहे या अतिक्रमणाची अडचण काय तुम्हाला?
तिथून वागूच दिलं जात नाही त्या जागेतून. उर्वरित जागा असून सुद्धा तिथून जाऊ दिलं जात नाही. आमची उर्वरित जागा असताना सुद्धा आम्हाला तिथं दारात झाडू दिलं जात नाही, येऊ दिलं जात नाही, वागूच दिलं जात नाही कसलंच.
तुम्ही शेजारी आहेत का तिथे? शेजारी आहेत का तुम्ही?
हो.
तुमचा गट नंबर लगत आहे का?
हा, गट नंबर लगत आहे.
मग याविषयी का ग्रामपंचायतकडे आपण काय तक्रार वगैरे काय?
हो, ग्रामपंचायतकडे दिलेली आहे, तहसीलदारला दिलेली आहे, सगळ्यांना तक्रार देऊन काहीच त्याच्यावर कार्यवाही झालेली नाही.
आता कधी बसला आपण उपोषणाला?
सकाळी 7 वाजल्यापासून उपोषण चालू आहे.
बरं, इथं मग कधीपर्यंत उपोषण काय तुमचं नेमकं काय आहे?
जोपर्यंत कार्यवाही होत नाही तोपर्यंत उपोषण चालू राहील.